बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराविरुद्ध Hingoli जिल्ह्यातील सेनगाव शहरात आज बंदची हाक देण्यात आली. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने सेनगाव शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
हो, या ठिकाणी संपूर्ण Hingoli जिल्हा बंद कशासाठी बंद केलेला आहे, तर बांगलादेशमध्ये होणाऱ्या अल्पसंख्याक हिंदूवर जो अत्याचार त्या ठिकाणी केला जात आहे, अखंड देश हा जो अत्याचार आहे तो पाहत आहे, परंतु या बांगलादेशी हिंदू बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे. अतिशय शब्दामध्ये सांगता येणार नाहीत असे अन्याय अत्याचार त्या ठिकाणी होत आहेत. आमचा कोणत्याही जाती धर्माला विरोध नाही, परंतु धर्म काय असतो आणि तो धर्म तुम्ही जागला पाहिजे. धर्म आणि अधर्म म्हणजे काय याची व्याख्या जर आपण पाहिली तर आज बांगलादेशमध्ये जे सुरू आहे तो अधर्म आहे आणि हा अधर्म थांबला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि या इच्छेला घेऊनच आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे हे निवेदन देण्यासाठी आज सकल हिंदू समाज सेनगाव तालुका या ठिकाणी उपस्थित आहोत. हे जे निवेदन आहे हे प्रशासनाने लवकरात लवकर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर आपले जे काही आयुक्त असतील त्यांच्या मार्फत पंतप्रधान कार्यालयापर्यंत.
प्रतिनिधी महादेव हरण, NTV news Marathi, Sengaon, Hingoli.